ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि आता मुंबईमध्ये घराचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे. पुढच्या दोन ते तीन आठवड्यांमध्ये मुंबईमध्ये म्हाडाची लॉटरी काढली जाईल अशी माहिती गृहनिर्माण मंत्री jitendra awhad यांनी दिली आहे. म्हाडाच्या पुणे मंडळाच्या तर्फे पाच हजार सहाशे सत्तेचाळीस सदनिकांसाठी आणि त्याच्या सोडतीसाठी अर्ज नोंदणीला आज प्रारंभ करण्यात आलाय. त्यानंतर गृहनिर्माण मंत्र्यांनी ही माहिती दिली. कोरोनामुळे यावर्षी म्हाडाची लॉटरी निघालेली नाहीये, त्यामुळे घराच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या लाखो लोकांना या लॉटरीची प्रतीक्षा आहे.
सर, मुंबईची म्हाडाची लॉटरी कधी होईल? कारण की मागच्या वेळेस कोरोनामुळे ती झालीच नाही एप्रिल मे मध्ये.
हे नाही, दोन कारणे काहीतरी झाली, एक कोरोनामुळे झाली नाही, एक त्यांची तयारी पूर्ण झाली नव्हती म्हणून झाली नव्हती. माझ्या अंदाजाने पुढच्या आठ दहा दिवसामध्ये ती व्यवस्थित करून काढण्यात येईल.